नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आता मी तयारी केले, नाश्ता वगैरे झाला. नाश्त्याला परत उपमा बनवलेला, मुलांसाठी भाकऱ्या करून ठेवल्या.
लय तिखट होता.
तुमचा मध्ये चालूच असते. तिखट होता तुम्ही सांगता म्हणून मिरची तेवढी टाकली ना.
हा.
आणि आज काय शेंगदाणे संपले, कारण शेंगदाणे भाजून ठेवले होते अर्धा किलो. तर दोघांनी मस्तपैकी त्याचा काय केलं हो, बंदोबस्त, हां बंदोबस्त करून टाकले, म्हणजे पूर्ण त्यांनी संपवले ते भाजून ठेवलेले ना ते.
दोघांनी म्हणजे ओम साईने.
तर शेंगदाणे नव्हतं, असंच कांदा टमाटर आणि मिरचीमध्ये बनवलेला. कांदे मात्र 4-5 कांदे टाकले होते आणि रवा भाजून घेतलेला आपला नॉर्मल, आपला जसा बनवतो आपण तसा. तर बस आता चालली आहे दुकानात, कारण ऑर्डर आता भरपूर वाढत चालल्यात अशा, म्हणून मग मी सगळी तयारी करून जाते, म्हणजे जेणेकरून कसं उपाशी राहू शकत नाही त्यासाठी, कारण आपण कमवतो त्याच्यासाठीच ना, त्याच्यासाठी. तर चला थोड्या वेळाने भेटूया. आता झोपला आहे आमचा माऊला, आमच्या काय घर पसंत नाही ना तो त्याचा. बघू झोप.
पैसे फुकट गेले ना.
हो हो,
झोपू दे जरा.
कसं आहे माझा माऊ. हे माझं झाड बघा, झाडावर पूर्ण ती वायफायची वायर आहे, त्याच्या पूर्ण वेलीवर वरती टेरेसपर्यंत गेले ते आता वाटतं. तर मिस्टर बोलत होते वरपर्यंत गेले, पण त्या लाईनवर पूर्ण अशी वेलीवर फुलं येत चाललेत आता, येलो कलरचे दिसत नसतील आता. हे बघा, हे बघा, अशी फुलं आलेत वरती अशी. आणि ही माझी इकडची झाडं, असं झाडाला पण फुलं आलेत आता मस्तपैकी. तर मी तुम्हाला सांगते की पीठ जरा असा आवाज कमी करा थोडं, देवाचा आहे पण कॉपीराईट येईल ना.
नाही, देवाचं गाणं चाललं. नाही राहू दे. काय नाही कॉपी करत. तो बोल.
<laughs> तर पीठ मळायची मशीन बरेच म्हणजे कसं घेऊ शकतो असं काय नाही, पीठ मळायची मशीन. परत आता आजकाल बघा चपातीची पण मशीन आले ना हो.
ते आहे ना आपल्या हॉटेलला.
आमच्या हॉटेलवाला आहे ना त्याची पण मशीन आहे पीठ मळायची. पण आम्ही का असं करत नाही का सांगू, कारण माझी आणि मिस्टरांची पण इच्छा आहे की आपण एक एक अशा गरजू असतात ना, म्हणजे कसं आहे बघा, मशीन आणल्या की ते कसं 2-3 माणसं असली तरी ते होऊन जातं. आणि मशीन जर नसेल ना तर बायकांना रोजगार पण मिळेल आहे ना. आणि कसं बरं वाटतं ना, दोन्ही टाईम लेडीज लोकं गुंतून जातात, दोन पैसे कमवतात. त्यात मी पण आली एक, कारण मी पण आता सुरुवात केली नवीन नवीन, पण मस्त पैकी चालत चाललं आहे आता. कारण आपण जर कसं व्यवस्थित लोकांना आपण जे काही आपण देतो, चपाती म्हणा, जे काही अजून असेल आपलं खानावळ असेल किंवा अजून कोणत्या कोणत्या असेल. आता मला कशा बाहेरून बाहेरून ऑर्डर येतात, आता फोन लावून लोकं विचारतात म्हणजे मिस्टरांना.
कारण आमच्या ऑर्डर बाहेर जातात. पण तेच कसं जर मशनी घेतल्या असत्या, पीठ मळायची मशीन, चपातीची मशीन, तर घ्यायला काय नाही, घेऊ शकतो आपण. पण कसं माझी इच्छा आहे की आपल्याकडे कशा लेडीज लोक अशा ज्या आहेत गरजू, त्यांना कसे दोन पैसे पण मिळतील. आणि कसं आपला पण कसं दिवस कसा त्याच्यामध्ये गुंतून पण जातो. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही.
बरोबर आहे ना?
सवालच नाही.
नाहीतर काय माझं हे नाही असं. मला तर अजून लेडीज लोक अशा वाढवत वाढत आता वाढतच चालल्या आहेत, पण अजून अजून अशा वाढवायच्या आहेत. म्हणजे कसं दोन पैसे त्यांना पण मिळतील. कारण आणि कसं व्यवस्थित वाटतं असं कशी म्हणजे आपल्यामुळे म्हणजे कसं त्या बनवतात, आपल्या हॉटेलला जातात, प्रत्येकाला प्रत्येकाचे एकमेकांना गरजच असते, त्या बनवतात आणि हॉटेलला गेलं की आणि त्यांचं काम पण कसं आपल्याला माणसं पण चांगली भेटली पाहिजेत. आणि माझ्याकडे लेडीज लोक आहेत ते एकदम मस्तपैकी आहेत ना हो, एकदम घरच्यासारखे आम्ही ठेवतो त्यांना आणि त्या पण आपल्याला कसं घरच्यासारखेच वागवतात, एकदम मस्त वाटतं, एकदम असं हसून खेळून एकदम म्हणजे असं वाटलं नाही पाहिजे की आपण कामावर आहे. काय काय ठिकाणी कसे कॅमेरे वगैरे लावलेले असतात, मग ते कसं कॅमेरे वगैरे लावलेले असतात ते मान्य आहे मला की मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये ठीक आहे, पण हे कसं कसं म्हणजे कसं आडबरल्यासारखं होतं ते, म्हणजे कसं कोणीतरी आपल्यावर लक्ष ठेवू नये म्हणून ते हसणं खेळणं असं काय नाही, एकदम शांत. हे कसं हसून खेळून कॉमेडी करून मस्तपैकी एकदम काम होऊन जातं. आणि मला असंच ठेवायचं आहे पुढे पुढे पण. तर चला, हे याचं उत्तर तेच होतं की मशीन त्याच्यासाठी घेत नाही का रोजगार त्याच्यामुळे, म्हणजे कसं 2-4 लेडीज किती आपले वाढत जातील तसे त्यांना कसा रोजगार मिळेल त्याच्यासाठी. तर चला, तसं बोलायला गेलात तर मी दिवसाला 40 किलो पीठ मळते एकटी, आहे ना, 40 किलो पीठ आणि तेवढेच मी गोळे करून देते.
हो.
असं संध्याकाळच्या टायमाला बाई ठेवले, पण आता कारण कसं मला घरात पण बघावं लागतं ना, बाई ठेवू शकतो पण नको, जोपर्यंत आपले हातपाय चांगले चालत आहेत आणि जेवढं आपण काम करत राहू तेवढी कशी हालचाल चालू राहते. कारण कसं मध्ये असं झालेलं मला खूप दम पण लागायचा नाही हो, हां, खूप दम लागायचा.
हां.
आणि आता कसं एकदम मस्त वाटतं, एकदम फ्री वाटतं, असं हालचाल पण होते. आणि एवढं मी मळते दिवसाला 40 किलो पीठ आणि टप्प्याटप्प्यानं मळायचं असतं म्हणून काय वाटत नाही मला. आणि मशीनमध्ये कसं शेवटी टाईम लागतो, जसं की वॉशिंग मशीन जरी आपण घेतली तरी कसं 3-4 पाणी बदला त्याचे, तेच जर आपण हाताने धुतले की कसं ते कसं शेवटी काळाची गरज आता होत चालली आहे बिझी रुटीनमध्ये एक एक मशीनचं. नाहीतर असं बोलायला गेलं तर पहिल्याच्या जमान्यात ह्या गोष्टी नव्हत्याच, आहे ना, का होत्या?
नाही.
मग सगळं जात्यावर बित्यावर सगळं दळायचे, पण हा व्यायाम पण होता.
अरे पण व्यायाम सुद्धा होतो ना.
आपल्याला जर बाहेर जर व्यायाम करायला टाईम नाही जिममध्ये हे ते ह्या गोष्टी आहेत, पण कसं मग ह्या गोष्टींनी कसं आपला व्यायाम पण होतो. घरातल्या घरात आपण हालचाल जरी केली तरी एवढी नाही होत ती, पण असे बाहेर आपण जर येतो जातोय ना तर थोडा हालचाल पण होते आणि एकदम कशा नसा पण चांगल्या मोकळ्या होतात, आहे ना?
येस.
येस येस, त्यांच्याकडून येस झाले. म्हणून त्याच्यासाठी कसं मी हे करत नाही आणि कसं माझ्या जोपर्यंत होतं तोपर्यंत करते मी. आणि जेव्हा असं वाटेल की जास्त एकदम थकल्यासारखं, तेव्हा मग अजून मग माझ्या कामासाठी मी अजून एक लेडीज ठेवणार असं आहे. नाहीतर चपात्यांसाठी आहेत आपल्याकडे लेडीज लोकं, तर असं आहे. त्याच्यासाठी ठीक आहे, मला जेवढं होते तोपर्यंत मी करते, एवढं पीठ मी मळते. कारण आज सिम्पल फंडा म्हणजे
सिंपल फंडा सांगतो. म्हणजे जोपर्यंत आपला हात पाय चालतायत तोपर्यंत काम करत राहा, नंतर मग मशीन बघू.
<laughs> ॲक्च्युअली कसं आहे, मला कसे म्हणजे ती पण एक कशी ट्रिक असते. आपण एक पीठ मळायला किती 10 मिनटं लावतोय, 15 मिनटं लावतोय, तसं त्या कसं आपण आपल्या पद्धतीने काम केलं ना कमी ह्याच्यामध्ये की पटकन होऊन जातं. जसं माझ्याकडे ट्रिक आहे, आहे ना, झटपट एकदम मळून पण मोकळं आणि कसं टाईम नाही लागत. तर आता एवढं पीठ मी किती पाऊण तासामध्ये असं मळून, पाऊण पाऊण तास, कारण सकाळ संध्याकाळ पाऊण तासामध्ये असं एवढं मळून होतं. असं आहे. आजूबाजूचे लोकं पण ज्यांना ज्यांना माहिती आहे ते कमाल करतात, एकदम प्राऊड फील करतात माझ्यावर की एवढं पीठ मळून गोळे करून मी घर एवढं सांभाळते, आहे ना.
येस.
आणि तुम्हाला वाटतं की नाही मग माझ्यावर प्राऊड फील?
येस.
ओके, निघूया आता. आता आम्ही निघतोय दुकानात जायला.
पप्पानी दे. चला चला निघा. पाकिटात पैसे टाक.
त्या सकाळी तर बोलत होतो चोरले चोरले धापलेस, माझेच पैसे धापताव आणि मला बोलताव. हा
मी मी कधी टाक.
मग
चल, झालं हातात केलं.
नाही, हे घ्या पणे.
उचललंय काय?
चला, ते आले असतील. चोर माझे पैसे चोरतो, समजलं ना?
काय तू कुठं लपवलं ते आठव पहिलं. आता आता तर मला फुल डाऊट आहे तुझ्यावर.
मी कशाला लपवू? तुम्ही काय?
तू विसरून जातेस.
मी विसरत नाही.
खरोखर.
बघा आमच्या काय झालंय. नाही लपवले हो, माझ्या लक्षात नाही, तेवढंच हे होते.
नाही नाही बाय, मी 100% तुला सांगते, तू लपवलंस कुठेतरी.
आपण नाही लपत.
अंजू, चल पिटारा सांग लगेच पिटारा.
माऊ, मी पैसे लपवले? हा ए माऊ, हा माणूसच माझे पैसे लपवतो.
तर कशी लेडीज लोकांची आपली कशी सवय असते की इकडे तिकडे कुठे तरी पैसे असे ठेवायचे.
अरे, त्याच्याशी माझी मीटिंग झाली ऑलरेडी. मराठीत झाली.
तर मला जेव्हा असे पैसे आपण कसं हिसाबातनं काढून असे ठेवतो ना, तेव्हा कसे मी कोणत्या ना कोणत्या तरी पुस्तकात म्हणा अजून कुठेतरी असे ठेवते.
त्याच्या ONDC सेटअप सेक्टर 10. त्याने मला ना एंड करून दिलाय टाइम.
तर तसेच त्यांना सकाळी पैसे मिळाले, तर त्याच्यासाठी बोलत होते की अजून कुठे कुठे पैसे लपवलेस ते काढ.
नाहीतर मग ते करेल
तर माझ्या कसं लक्षात राहत नाही असं कधी कधी, तर त्याच्यासाठी पण मी ठेवते असे कुठे ना कुठेतरी असे ठेवून देते.
अनपढ ते.
म्हणजे कसं आडीनडीला जेव्हा कधी असं नसतील तेव्हा मग कसे आपण काढू शकतो ना त्याच्यासाठी.
हा, माझ्यावर नाही मी तर करतोय ना.
पण देवाच्या कृपेने असं अजून तरी नाही असं, पण आडीनडीला कसं आपण काढू शकतो ना त्याच्यासाठी मी असं ठेवून देते.
का? हा, अरे बाबा, मी आहे ना, माझ्याकडे आहे ना,
असं इकडे तिकडे असं या गोष्टी पैसे थोडेफार असे लपवून ठेवते आणि मी त्यांच्याच नाव ठेवते.
माझ्याकडे आहे.
असं आहे की तुम्हीच लपवून ठेवता. तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरात हे असं चालतंच लेडीज लोकांचं की.
बघ, आपल्याकडे काय गाडी आहे, बरोबर?
पण एक मात्र आहे की मी त्यांच्या पॉकेटाला कधी असा हात लावत नाही, पण जे हिसाबातले असतात ना त्यातले काढून मात्र इकडे तिकडे ठेवत असते, असं आहे.
पेट्रोल टाकलं आपण 50-50 रुपयाचं दोघांनी, आहे की नाही? पूर्ण ते आपलं आपण काम करत राहायचं. हा, आणि माझा आता माझा पॉईंट ऑफ व्ह्यू घेशील तर माझा सतत तुला माहित आहे मी किती तास काम करतो. हा, गधा मजुरी मी केली का? बघितलंस ना तू कधी? आजचा दिवस थांब, नंतर होऊ दे सगळं पगार पाणी. म्हणजे काय, लोकांच्या मनात हे नको, कन्फ्युजन नको, बरोबर की नाही? हा, अंजू काय बोलतोय?